आकाशवाणी नागपूर. समृद्ध शनिवारी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आज अनेक रुग्ण विविध गंभीर आजारांना ग्रस्त असल्याची परिस्थिती आहे. अशा स्थितीत रुग्णांप्रती सामाजिक संवेदनशीलता महत्त्वाची असल्याचे प्रतिपादन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केले. असाध्य रोगांनी ग्रस्त रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना मानसिक आधार देण्यासाठी कार्यरत असलेल्या सोबती सेवा फाउंडेशन पुणे यांच्या चंद्रशेखर वेलणकर लिखित सोबती या मराठी पुस्तकाच्या दुसऱ्या आवृत्तीचे आणि कंपॅनियन या इंग्रजी पुस्तकाचा प्रकाशन सोहळा काल शनिवारी झाला. त्यावेळी ते बोलत होते. सरन्यायाधीश भूषण गवई यांनी आज गिरगाव येथील चिकित्सक समूह शिरोळकर विद्यालयाला भेट देत आपल्या बालपणीच्या आठवणींना उजाळा दिला. प्राथमिक ते माध्यमिक शिक्षण घेतलेल्या या विद्यालयात पुन्हा पाऊल ठेवताना सरन्यायाधीश गवई यांनी आपली जडणघडण करणाऱ्या शिक्षकांविषयी कृतज्ञता व्यक्त केली. शाळेतील वर्गखोल्या, वाचनालय, चित्रकला विभाग आदींची त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. तसंच शालेय जीवनात त्यांच्यासोबत शिकलेल्या मित्रांशी गप्पा करत जुन्या आठवणींना उजाळा दिला. विधानसभा निवडणुकीत मतदार याद्यात विविध मार्गांना गैरप्रकार करून भाजपानं विजय मिळवला आहे, हे उघड झालेलं आहे, असा आरोप करत यापुढे असे प्रकार होऊ नयेत, ते कसे रोखता येतील यावर उपाय सुचवण्यासाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी एक समिती गठीत केली आहे. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली एकूण 7 सदस्यांची ही समिती असून या समितीत अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सचिव प्रफुल्ल गुडदे पाटील यासह इतर सदस्य आहेत. भारत हा शेतीप्रधान देश आहे. शेतीला व्यावसायिक रूप देणं गरजेचं असून याकरता माजी कृषीमंत्री बाळासाहेब थोरात आणि माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली जय हिंद लोकचळवळीच्या माध्यमातून तरुण शेतकऱ्यांना प्रोत्साहित केले जात आहे. आमदार सत्यजित तांबे यांच्या प्रयत्नातून तरुण शेतकऱ्यांना दिले जाणारे पुरस्कारही युवकांसाठी प्रेरणादायी असल्याचे गौरवोद्गार कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी काढले आहे. तर ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांची सभागृहातील अनुपस्थिती ही संपूर्ण महाराष्ट्राला हुरहुर लावणारी असल्याचे राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी व्यक्त केले आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी काल रिओ दी जानेरो इथं ब्रिक्स देशांच्या अर्थमंत्र्यांशी बैठका घेऊन धोरणात्मक भागीदारी आणखी बळकट करण्यासाठी विविध क्षेत्रातला सहयोग वाढवण्यासह द्विपक्षीय सहकार्याच्या इतर मुद्द्यावर चर्चा केली. ब्रिक्स देशांचे अर्थमंत्री आणि केंद्रीय बँकांच्या गव्हर्नर्सच्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर सीतारमण यांनी रशियाचे अर्थमंत्री अँटॉन सिलुआनोव्ह यांच्याशी आर्थिक क्षेत्रातल्या द्विपक्षीय सहकार्याबद्दल तसंच न्यू डेव्हलपमेंट बँक या विषयावर संवाद साधला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.